मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत अॅडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषेतील आपले किती उत्तरे बरोबर येतात ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न क्रमांक एक, अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? ए दहा मे एकोणावीसशे चौपन्न, बी पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे छप्पन, सी पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे साठ, डी एक जानेवारी एकोणावीसशे पासष्ट. योग्य उत्तर ए दहा मे एकोणावीसशे चौपन्न. प्रश्न क्रमांक दोन, प्रकाश आंबेडकर यांचे वडील कोण होते? A Bhimrao Ambedkar, B Yashwantrao Chavan, C Yashwant Bhimrao Ambedkar, D Balasaheb Thackeray. योग्य उत्तर सी यशवंत भीमराव आंबेडकर. प्रश्न क्रमांक तीन, प्रकाश आंबेडकर यांचे शिक्षण कुठे झाले? A Sydenham College Mumbai, B Sydenham College Pune, C Sydenham College Nagpur, D Sydenham College Delhi. योग्य उत्तर ए सिडनहॅम कॉलेज मुंबई. प्रश्न क्रमांक चार, प्रकाश आंबेडकर यांनी कोणत्या राजकीय पक्षाची स्थापना केली? A Republican Party of India, B Republican Party of India A, C Vanchit Bahujan Aghadi, D Bharatiya Janata Party. योग्य उत्तर सी वंचित बहुजन आघाडी. प्रश्न क्रमांक पाच, प्रकाश आंबेडकर यांनी कोणत्या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती? A Pune, B Akola, C Mumbai, D Nagpur. योग्य उत्तर बी अकोला. प्रश्न क्रमांक सहा, प्रकाश आंबेडकर यांचे आज रोजीचे वय किती आहे? ए साठ वर्ष, बी पासष्ट वर्ष, सी सत्तर वर्ष, डी पंच्याहत्तर वर्ष. योग्य उत्तर सी सत्तर वर्ष.
प्रश्न क्रमांक सात, प्रकाश आंबेडकर यांचा धर्म काय आहे? ए हिंदू, बी मुस्लिम, सी बौद्ध, डी ख्रिश्चन. योग्य उत्तर सी बौद्ध. प्रश्न क्रमांक आठ, प्रकाश आंबेडकर यांच्या कुटुंबातील इतर सदस्य कोण आहेत? ए भीमराव आंबेडकर भाऊ, बी आनंदराज आंबेडकर भाऊ, सी रमाबाई आंबेडकर बहीण, डी सर्व पर्याय योग्य आहेत. योग्य उत्तर डी सर्व पर्याय योग्य आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, प्रकाश आंबेडकर यांचे राजकीय जीवन कधी सुरू झाले? ए एकोणावीसशे ऐंशी, बी एकोणावीसशे नव्वद, सी दोन हजार, डी दोन हजार दहा. योग्य उत्तर बी एकोणावीसशे नव्वद. प्रश्न क्रमांक दहा, प्रकाश आंबेडकर यांचे प्रमुख कार्यक्षेत्र कोणते आहे? ए शिक्षण, बी आरोग्य, सी सामाजिक न्याय, डी पर्यावरण. योग्य उत्तर सी सामाजिक न्याय. प्रश्न क्रमांक अकरा, प्रकाश आंबेडकर यांनी कोणते प्रसिद्ध आंदोलन केले आहे? ए भीमा कोरेगाव आंदोलन, बी रोहित वेमुला आत्महत्या प्रकरण, सी आरक्षण बचाव यात्रा, डी सर्व पर्याय योग्य आहेत. योग्य उत्तर डी सर्व पर्याय योग्य आहेत. प्रश्न क्रमांक बारा, प्रकाश आंबेडकर यांचे मुख्य कार्यालय कुठे आहे? A Mumbai, B Pune, C Delhi, D Nagpur. योग्य उत्तर ए मुंबई. प्रश्न क्रमांक तेरा, प्रकाश आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव काय आहे? A Savita Ambedkar, B Anjalitai Ambedkar, C Bhimabai Ambedkar, D Rohinitai Ambedkar.
योग्य उत्तर बी अंजलीताई आंबेडकर. प्रश्न क्रमांक चौदा, प्रकाश आंबेडकर यांचे राजकीय दृष्टिकोन काय आहे? ए धर्मनिरपेक्षता, बी समाजवाद, सी सर्व पर्याय योग्य आहेत, डी संविधानिक मूल्ये. योग्य उत्तर सी सर्व पर्याय योग्य आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा, प्रकाश आंबेडकर यांच्या मुलाचे नाव काय आहे? A Aman Ambedkar, B Suyog Ambedkar, C Sujat Ambedkar, D Rajratna Ambedkar. योग्य उत्तर सी सुजात आंबेडकर. प्रश्न क्रमांक सोळा, प्रकाश आंबेडकर हे कोणत्या वर्षी पहिल्यांदा खासदार झाले होते? ए एकोणावीसशे पंच्याण्णव, बी एकोणावीसशे नव्याण्णव, सी दोन हजार चार, डी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.